आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. मनसेचे नेते आणि राज ठाकरेंचे पुत्र amit thackeray आज राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री ashish shelar भेट घेणार आहेत. सकाळी 9 वाजता ashish shelar यांच्या कार्यालयात ही भेट होणार आहे. गुरुवारीच राज ठाकरेंनी मुख्यमंत्री फडणवीसांची वर्षा निवासस्थानी भेट घेतली होती. तर आज amit thackeray आणि ashish shelar भेट होत असल्यानं राजकीय चर्चांना उधाण आलंय. काही महिन्यांपूर्वी ashish shelar आणि राज ठाकरेंच्या मैत्रीत मिठाचा खडा पडल्याची चर्चा रंगली होती. राज ठाकरेंशी वैयक्तिक संबंध होते, मात्र आता ते संपले असं शेलार म्हणाले होते. असं असताना राज ठाकरेंकडून ही पहिलीच भेट समजली जाते. त्यामुळे या भेटीचं नेमकं कारण काय याची उत्सुकता सगळ्यांना लागली आहे. तर एकीकडे raj thackeray आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीच्या चर्चा रंगत असताना आता पुन्हा एकदा भाजप आणि मनसेच्या नेत्यांच्या या बैठकी भुवया उंचावणार आहेत.